सूर्यास्तानंतर सगळीकडे रावण दहनाचा कार्यक्रम साजरा होईल. राजधानी दिल्लीमध्ये रामलीला मैदानावर विजयादशमीचा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. देशाचं लक्ष याच्याकडे लागलेलं असतं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, केंद्रीय मंत्री हर्षवर्धन, परराष्ट्र सचिव एस जयशंकर, माजी लोकसभा सभेचे सभापती मीरा कुमार यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांनी या दसऱ्या सोहळ्याला रामलीला मैदानावर हजेरी लावलेली आहे. संध्याकाळी तर तिकडं पंतप्रधान सुद्धा रामलीला मैदानावर असतात, पण यंदा मात्र नरेंद्र मोदींनी ही परंपरा खंडित केलेली आहे आणि ते राजधानीऐवजी जिथं पुढच्या काहीच महिन्यात निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ इथल्या रामलीलेमध्ये ते सहभागी झालेले आहेत. लखनौच्या ऐशबाग रामलीला मैदानामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राम लक्ष्मण यांची अगोदर आरती केली, त्यानंतर त्यांना एक सुदर्शन चक्र सुद्धा भेट देण्यात आलं. तर तिकडं पाटण्यातल्या गांधी मैदानात सुद्धा रामलीला आहे, ही ऐतिहासिक मानली जाते, तिथे सुद्धा उत्साहात रावण दहन करण्यात आलं.
मेघनाद की मृत्यु के बाद राक्षस दल घबराया तो रावण स्वयं।